मंडळी नमस्कार. मंडळी, राज्यात लोकसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा होणाऱ्या या सामन्याचं चित्र आता बऱ्याच मतदारसंघांमध्ये स्पष्ट झालं आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर भाजपाचे विद्यमान खासदार sujay vikhe पाटील यांना पुन्हा एकदा इथून भाजपकडून संधी देण्यात आली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल अशी चर्चा मागच्या काही दिवसांपासून होती. राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून नगर लोकसभेसाठी आमदार nilesh lanke यांच्या नावाची घोषणा झाली. त्यामुळे लंके विरुद्ध विखे अशी ही लढत आता होणार आहे. दरम्यान nagar loksabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी 3 विधानसभा मतदारसंघ sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर 2 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत आणि एका मतदारसंघात ajit pawar गटाचा आमदार आहे. त्यामुळे 3 महायुती तर 3 महाविकास आघाडी असं चित्र इथून आहे. nilesh lanke यांच्या पाठीमागे sharad pawar गटाचे 3 आमदार उभे राहतीलच. त्या पाठोपाठ ज्या मतदारसंघात ajit pawar गटाचा आमदार आहे तिथले मतदार देखील sharad pawar यांच्यामुळे लंके यांच्या पाठीमागे उभे राहू शकतात असं राजकीय तज्ज्ञ सांगतात. हा एक महत्त्वाचा फॅक्टर हा nilesh lanke यांच्यासाठी ठरू शकतो. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत sharad pawar गटाचे prajakt tanpure, तर parner विधानसभा या मतदारसंघाचे आमदार आहेत स्वतः nilesh lanke. आणि nilesh lanke यांचं कोविडमधलं काम आणि त्यांची असणारी त्या भागातली लोकप्रियता ही nilesh lanke यांच्यासाठी जमेची बाजू आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भागामध्ये ठाकरे गटाचे राहिलेले माजी आमदार vijay auti यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि तो देखील nilesh lanke यांच्या पाठीमागे उभं राहू शकतो असंही बोललं जातंय. अहमदनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार sangram jagtap हे ajit pawar गटाचे आमदार आहेत. 2019च्या लोकसभेवेळी sangram jagtap विरुद्ध sujay vikhe पाटील यांच्यात हा सामना झाला होता. तेव्हा sangram jagtap यांचा पराभव झाला होता. sangram jagtap हे ajit pawar गटात आहेत, त्यामुळे ते एक प्रकारे महायुतीचे आमदार आहेत. त्यामध्ये ajit pawar गट अर्थात ajit pawar म्हणतील त्या दिशेला ते निश्चितच काम करतील. मात्र त्यांचा मतदारसंघात असणारे राष्ट्रवादीचे मतदार हे नेमके कुणाच्या मागे उभे राहतात हेही आपल्याला लवकरच कळेल. अर्थात त्यातले sharad pawar यांना मानणारे मतदार हे nilesh lanke यांच्या पाठीमागे उभे राहतील असंही राजकीय जाणकार सांगत आहेत. लंके यांच्यासाठी पुढचा एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये असणारा ठाकरेंना मानणारा एक मोठा मतदार, तो देखील लंके यांच्या पाठीमागे उभा राहू शकतो आणि निश्चितच त्याच्यासाठी ठाकरे हे आपल्या मतदारांना तसं आवाहन देखील करू शकतील. तसंच लंके यांच्या राजकीय पार्श्वभूमीचा आपण जर विचार केला तर nilesh lanke हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक होते, त्यामुळे त्यांना मानणारे शिवसैनिक हे लंके यांच्या पाठीमागे उभं राहू शकतात. nilesh lanke यांच्यासाठी आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर महत्त्वाचा आहे, तो म्हणजे कर्जत आणि जामखेड या मतदारसंघाचे आमदार असणारे rohit pawar यांचं मोठं पाठबळ हे लंके यांच्या पाठीमागे असणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांची असणारी तिथली ताकद ही लंके यांना उपयोगी पडेल.
आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर हा लंकेंसाठी जो आहे की भाजपचे विधान परिषदेचे असणारे आमदार ram shinde हे विखे विरोधी आहेत, त्यामुळे ते महायुतीचे असले तरी विखे यांचं काम किती प्रमाणात करतील याबद्दल सध्या तरी शंका निर्माण होतात. अर्थात ram shinde यांची मनधरणी करण्यासाठी आणि त्यांना समजावून सांगण्यासाठी उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यासोबत बैठक देखील त्यांची घेण्यात आली. ती बैठक सकारात्मक झाल्याचं देखील बोललं जात असलं तरी त्या बैठकीचे परिणाम हे मतदान पेटीतूनच आपल्याला लक्षात येतील. यानंतर श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार आहेत भाजपचे बबनराव पाचपुते, त्यामुळे ते निश्चितच विखे यांच्या पाठीमागे उभं राहतील असं बोललं जात आहे. मात्र असं असलं तरी बबनराव पाचपुते यांचे पुतणे साजन पाचपुते हे ठाकरे गटात आहेत, त्यामुळे ते nilesh lanke यांच्या पाठीमागे उभं राहू शकतात असंही बोललं जात आहे. nilesh lanke यांच्यासाठी आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे माजी आमदार राहुल जगताप यांची देखील या मतदारसंघात मोठी ताकद आहे. ते nilesh lanke यांच्या पाठीमागे उभं राहतील असं बोललं जातंय. पाथर्डी मतदारसंघाचे भाजपच्या आमदार आहेत monika rajle आणि या निश्चितच विखे यांच्या पाठीमागे एक महायुतीच्या आमदार म्हणून उभं राहतील. तर प्रताप ढाकणे हे sharad pawar यांच्या गटात कार्यरत आहेत, त्यामुळे ते निश्चितच nilesh lanke यांच्या पाठीमागे इथून मोठं मताधिक्य देऊ शकतील असंही बोललं जातंय. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे nilesh lanke यांच्याबद्दल मतदारसंघात लोकांमध्ये असणारी एक प्रकारची भावना आहे. एक सामान्य माणूस, एक सामान्य घरातून राजकारणात उतरली व्यक्ती म्हणून nilesh lanke यांच्याकडे या मतदारसंघात बघितलं जातंय. सोबतच अगदी एका फोनवर कोणत्याही कामासाठी nilesh lanke हे मदतीला धावून येतात. त्यानंतर nilesh lanke यांचं कोरोनामध्ये असलेलं महत्त्वाचं काम, त्यांनी केलेलं महत्त्वाचं काम हे nilesh lanke यांच्या पथ्यावर पडू शकतं, कारण कोरोनामध्ये त्यांनी जे काम केलंय ते फक्त parner मतदारसंघापुरतंच मर्यादित नव्हतं, तर नगर जिल्ह्यात असंख्य लोकांनी या कोविड सेंटरचा लाभ घेतला होता. त्यामुळे ही देखील एक गोष्ट nilesh lanke यांच्यासाठी महत्त्वाची आहे. याशिवाय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची मदत ही nilesh lanke यांच्या पाठीमागे उभं राहणार आहे आणि नुकतीच लंके यांनी थोरात यांची भेट घेत त्यांच्याशी देखील चर्चा केलेली आहे. यासोबतच आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर लंके यांच्यासाठी महत्त्वाचा आहे, तो म्हणजे विखे घराण्याचं नगर जिल्ह्यावर असणारं वर्चस्व, त्यातून त्यांच्या घराण्याबद्दल निर्माण झालेली नाराजी, या सगळ्या गोष्टीचा फायदा लंके घेऊ शकतात. एवढं जरी असलं तरी त्यांच्यासाठी अर्थात nilesh लंकेंसाठी ही लोकसभा निवडणूक इतकीही सोपी असणार नाही, कारण गेल्या 3 पिढ्यांपासून नगर जिल्ह्यातल्या राजकारणावर, समाजकारणावर, त्यासोबत शिक्षण, उद्योग या सगळ्यांवर विखे घराण्याचं वर्चस्व आहे. त्याच्यातून निर्माण झालेले लोकसंपर्क, तसंच जिल्हा बँकेचं राजकारण, सहकारी सोसायट्याचं, कारखान्याचं राजकारण या माध्यमातून विखे घराण्यानं नगरमधल्या अनेक लोकांच्या पर्यंत ते पोहोचून संपर्क निर्माण केलेला आहे. त्यामुळे हे सगळं भेदून काढणं nilesh lanke यांच्यासाठी एक आव्हानात्मक आहे. आज घडीला महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून दोन्ही उमेदवारांचं वर्चस्व हे समसमान आहे. आता मतपेटीमध्ये नेमकं कुणाचं वर्चस्व निर्माण होतं हे आपल्याला नंतरच कळेल. विखे बाजी मारतात की nilesh lanke जायंट किलर ठरतात हेही आपल्याला लवकरच कळेल. पण तुम्हाला काय वाटतं, nilesh lanke हे बाजी मारतील की sujay vikhe हे आपला गड कायम राखण्यात यशस्वी होतील? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.